हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना, काय चाललंय आमच्या भाऊ बहिणीचं? बरं आहेत ना सगळे? चला सकाळपासून काय व्हिडिओच नव्हता काढला, म्हणलं चला काढावा एखादा व्हिडिओ. व्हिडिओ नाही काढायचं बी कारण आहे भाऊ बहिणींना. काय झालं, पाऊस चालू आहे. आता काल मी इकडे यायच्या आधीच पाऊस झाला होता बरं का, मैदानात पाऊस झाला होता, लय पाऊस झाला होता. परत रात्री बी तुम्हाला सांगते अचानकच एवढा जी पाऊस जी आला, बाय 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 बाय, काय त्या पावसाला अंतच नाही, बेमाप बेमाप पाऊस झाला. तर पाऊस बी पाहिजे. आणि त्या पावसामुळं काय झालंय, तसली पकाडाचं किड असेल का नाही, किड, तसली किड लय झालं ते पकाडाचं किड. आणि ते काय होतं, ते घरातच बाका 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 बसतात, ते काय सांगायचं. आता धग मैदाळी उकाडा, आता लाईट आली. आणि पावसामुळं कसं होतंय, लाईट पण जाती. तर उलट पावसामुळं आहे का नाही लाईट घालवलेली कधी पण चांगलं भावा बहिणींनो, कारण की भरपूर असं अपघात होते तर ह्या लाईटीमुळं. आज तुम्हाला सांगते आमचे तसं माझ्या म्हणजे माहेरामध्ये आहे का नाही लाईटीमुळं तुम्हाला सांगते एक अपघात झालेला आहे आमच्या गावातच. पण असं होऊ नये. आणि खरं तुम्हाला कृपया करून सांगते, आता कसं आहे माहिती आहे का, शहर गावामध्ये तर लाईट फिटिंग ही ती केलेली असते बरं का, लाईटीची फिटिंग ही केलेली असते, त्यामुळे एवढं काय नाही. पण तुम्हाला सांगते असं खेडेगावाने हे काय होतं, असं वायर ही असतात का नाही त्याची फिटिंग नसती केलेली. आणि ह्या वलीनं पावसामुळं करंट म्हणजे तू आता तुम्हाला सांगते भिताडाला ह्याला आता गेल्या एक गेल्या दोन एक वर्षापूर्वी आहे ना तुम्हाला सांगते, ह्या आमच्या भिंत ही भिंत आहेत ना, ह्या भिंतीला सुद्धा तुम्हाला सांगते करंट आला होता, असं झटका मारायचा. पण ते आम्ही लगेच वायरमॅन ही बोलवून लगेच अशी वायर ही कट करून घेतली होती. तर असं उन्हाळा म्हणजे उन्हाळ्याचं ह्याचं काय नाही बरं का, पण पावसाळ्याचं वायरीचं लाईटीचं लय भीती असते. मग उगाय लाईट घालवत असेल, उलट ती लाईट घालवलेली बरी, अंधारात राहायला येईल, पण असं नको. तर चला आज शुक्रवार दिवस बाजारचा दिवस असतो, आले बाजार घेऊन भाऊ बहिणींना. आपल्या देवाला अगरबत्ती आणलेली आहे गुलाबाची, गुलाबाची अगरबत्ती आणलेली आहे देवाला. धान्य नव्हतं आता काय मस्त आपलं पैसे भाऊ बहिणींना अडकून पडले तर काय करायचं आता. ते आता कालच मी आली बघा इकडं, म्हणजे सासरी मी कालच आली, मला कामाला जायचंय ना आता, उद्यापासून मी कामाला जाणार आहे. तर आज तुम्हाला सांगते इंदापूरमधले म्हणजे सरांचा फोन आला बँकेतून मला की तुमचं पॅन कार्ड लिंक करा सोमवार परत आ सोमवार परत आ. तर त्या सरांना म्हणलं की अहो सर म्हणलं दोन तीन दिवस म्हणलं बँकेमध्ये येऊन हेल्पट घातलं तर मी पॅन कार्ड दिलंय, आधार कार्ड दिलंय, बँकेचं पासबुक दिलंय, काय याड लावलंय मला. तर आता मी काय लवकर जाणार नसतो भाऊ बहिणींनो, काय करावं, कामाला पण जायचंय मला. तुझा तुम्हाला सांगते कामाचं बी खेळ व्हायला लागलं, त्याने आपलं हे बँकेचं बी काम काय व्हायला नाही. एकदा झालं म्हणजे काय टेन्शन नाही बरं का, होईल जरा वेळच लागतो बँकेच्या कामाला, काय करायचं.
डव शॅम्पू आणलाय, डवच वापरते. त्यात केस बी सगळी पिकले ती माझी. शेंगदाणे हे ते होतं, पण आणलं तर म्हणलं असावं. आता कामाला जायचं म्हणलं नंतर लागतंय भावा बहिणीला डब्याला ह्याला. अगं बाय गहू किती बारक्या. काय बाजार तर महाग आहे, काय तुम्हाला सांगायचंय. मेथीची भाजी तीस रुपयाला एक. बया आता काय सांगावं तुम्हाला. पण मेथीची भाजी मला आवडते म्हणून मी आणलेली आहे मेथीची भाजी. तर हे आणलं ते पाच किलो गहू. मग एकदा पैसे हे आले ना, मी काय करते हे असं आणतच नाही. एकदाच पाच पन्नास किलोचं आहे का ना ठिका आणून ठिका आणते, चांगलं तीन चार महिने जातं. पुरवणी असतं, पुरवणी येतं. हे असं किती का आणायचं आणि किती खायचं असं तरी पण आणलं म्हणजे जातं चांगलं, आठ दिवसाच्या वर जाते. कामाला जायचं डब्याला जायचं म्हणल्यानंतर ना मग माझ्या कसं असतं, संध्याकाळच्या मी भाकरी करत असती आणि सकाळचे जे असतात का नाही, सकाळच्या चपात्या असतात डब्याला ह्याला, असं करते मी. ते आपल्या शुक्र शिव शुक्रवारा शिवाय काय भेळ नसते खायला. भेळ आणलेली वाळले भेळ, किडं लय चावते ते. वली भेळ घेतली आहे. ते आपलं वडापाव भजी. आंबे आणलेत भावा बहिणींनो. काय एवढा आंब्याचा सीझन गेला, पण काय मला असं ती आमरस ही अजिबात आवड आवडतच नाही अजिबात आमरस. आणि तुमचं दाजी पण खात नाही तर काय आमरस. तर आपलं आणलं ते भाकरी बरं कापून खायला, तरी पण त्यांनी हेच केलं जरा चांगलं काय आंबा असं टाकलं ते आंबा आणलं म्हणलं भाकरी बरं ह्याच्या बरं खायला आपलं बरं असतं. गोड आंबा येतं. उतारला तर आता ऐंशी रुपयाचं किलो आणि दीडशे रुपयाला दोन किलो होतं, पण म्हणलं दोन किलो नेऊन काय करायचं, तर आपलं एकच किलो आणलं. तर हे आणलेले तर आंब म्हणजे बिगर पावडर टाकता पिकवलेलं आहे ते आडीवर आडी लावून. आणि आणली बघा भाजी पन्नास रुपयाच्या दोन पेंड्या आहेत ही बाई. तर फुटीची भाजी आहे. उद्याच्याला मी भाजीच करणार आहे डब्याला, कारण की मला भाजी आवडते आवडते म्हणून मी पण आणलेली आहे. पन्नास रुपयाच्या दोन पेंड्या घेऊन आली आहे. तसे मग एक घ्यायची म्हणजे तीस रुपयालाच होती. म्हणलं की चला आपलं घ्यावायचं दोन. आणि लई दिवस झाले मेथीची भाजी खायलाच नाही, त्यामुळे म्हणलं घ्यावीच.
वीस रुपयाचा पावशेर दोडका, दोनच दोडका आले तर ते तुमच्या दाजीला पटतो काय दोन काय, आपल्या तर अजिबात पटत नाही, मला तर अजिबात आवडत नाही दोडका, पण तुमच्या दाजीला आवडतं तर. आणि मला पण आवडलं तरी तुम्हाला सांगते डब्याला केल्यावर न्यावंच लागतंय, कारण की डबल डबल कालवण करणं परवडत पण नाही आणि वेळ पण नसतो एवढा कामाला जायचं म्हणल्यावर. शेवग्याची शेंग चांगली भेटली बघा, देशी आहे चांगली, म्हणजे एवढी देशी नाही बरं का, देशी जरा लईच वेगळी असते हा, एवढी एवढीशीच असते देशी शेंग. आणि त्याचं असं पांढराट पांढराट हे वरची सलपाट असतं, काय शेंग लागते काय कालवण लागतं ते अगं बाया काय सांगायचं. तुमच्या मटणाच्या कालवणाला काय करता, त्याला मागं चालणार. तर असू दे आता, काय ओरिजिनल काय राहिलंच नाही, सगळं डुप्लिकेटच माल निघाला तर काय करायचं. तर हो का हे पावशेर शेंग आणली आणि मटकी होय वा, ती मोठी कढई ती भांडं ठेवतो का ना आपण शेव गव्हाची शेंगी, ती द्यावं गव्हाची शेंग काढते. आणि मटकी आणली ओली मटकी, पण उद्या मी हीच नेणार आहे, भाजीच करून न्यायची बाया डब्याला, भाजी ते खायला नाही. टमाटा तीसला अर्धा किलो, टमाटा परत मागलं, टमाटा परत मागले. मटकी ही म्हणलं का ना माझं टमाटर तीस रुपयाचा अर्धा किलो आणलंय मी. वांगे वीस रुपये पावशेर. हे आणली शिमला मिरची. गवारीची शेंग बी तुम्हाला सांगते पंचवीस रुपये पावशेर, पावशेरच आणली. तसलं चुन मुन काय घावलंच नाही, चुटचुटी त्याचा भात लय भारी होतो, चुटचुटी एकच नंबर. कांदा होता घरात पण आणून वीस रुपये कांदा तेवढा स्वस्त भेटला बाय वीस रुपये किलोला, ती पण कधी महाग होईल सांगता येत नाही. आणि लसूण बी आणून ठेवलाय, कारण की लसूण लसूण आता तुम्हाला सांगते मी पावशेर आणला तर महिना झाला. तुमचं दाजी काय करतात लय बारकं बारकं लसूण आणतात आणि ती गडबडीच्या टायमाला काय होतं लवकर सोलत नाही. तर मी एकदाच लसूण आणि खोबरं आहे ना त्याचा मी एकदाच हे करून ठेवते कुठ. पावशेर लसूण आणलाय चांगला मस्त. देशी लसूण नाही भेटत आमच्या इथं, देशी गावरान लसूण लय भारी खायला असतो बरं का, पण काही इथं भेटतच नाही. बटाटे चाळीसला किलो झाले ते, अर्धा किलो आणलं बावीस रुपयाचं, काय एवढं बटाटे नाही ससा. आणि वांग तुम्हाला सांगते ही किती चार का पाच आले ते काय इच्छी वांगी असलं काट्याचं वांग आहे का नाही चवीला बी लागतं. सहाला ती सहा वीस रुपयाची बस होतं चिकार कालवण. तर या भावा बहिणांना तुम्ही पण आपली भेळ खायला या. बघा असलं किडा आल्या ते काय जबरेच. मिरची तीस रुपये पावशेर. कसं जास्त मिरची नाही भाजी घ्यायला लागते ही. हो काही तिखट मिरची असते असते. तुमच्या दाजी असलं पोपटी मिरची आणते तर मोठी लागते, ते अजिबात तिखट नसते. हिला तिखट असते मिरची असते. आलं आणले आपलं कधी मध्ये आपलं आता पावसाळ्याचा दिवस आहे तर कधी मध्ये कटाळा आला केला घोटभर चहा प्यायलं त्यासाठी आलं आणले. गवार एवढी कवळी नाही बरं का, थोडीशी निबरा निबार निबारच अशी वाटते, पण असू द्या त्याला देशी गवार आहे ना. देशीचं कसं एक दिवस जरी असं तोड्याच्या बाहेर गेलं का नाही की लगेच मग अशी निबार निबार अशी निबार निबार गवार हे होते, निबार गवार दिसते निबार असे तर त्याला तोडा करावा लागतो, तोडा करावा लागतो. आम्ही पहिलं गवारात तोडायला होतो, मी तिकडे आईकडे होते ना तेव्हा गवार तोडायला चांगलं तुम्हाला सांगतो तीन चार महिन्यात गवार काढलं होतं. दिसाट गवार तोडावे लागते. तसं रानातलं काम बी मी केलंय, भरपूर रानातलं काम बी केलेलं आहे, नाही असं नाही. चला माझा ठेवते आपलं उद्या त्याला कामाला जायचं म्हणल्या भाजी बिजी ही नीट करून ठेवते भावा बहिणींना वडापाव भेळ खाऊन. आणलाय आपला असं बाजार. तर या तुम्ही पण भेळ खायला. Bye bye.